हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पुण्यनगरीमध्ये लपेट लाल मातीची या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख अतिथी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि ज्यांनी लपेट लाल मातीची हे पुस्तक शब्दांकित केलं असे लेखक आमचे पैलवान प्राध्यापक संदीप लांडगे, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी जिल्हा परिषद जामखेडचे सदस्य प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असणारे आजचे हिरो किंवा या कार्यक्रमाचे प्रमुख आपण ज्याला संबोधू, ज्यांच्यावरती हे पुस्तक आपण संपादित केलेलं आहे, ज्यांच्या जीवनचरित्रावरती, असे आमचे मित्र पैलवान बबन काशीद, इंदोर केसरी, त्यांच्या सुविध पत्नी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे या सभागृहामध्ये सन्माननीय आमचे कुस्ती मार्गदर्शक पैलवान विलास कतुरे सर, पोलीस निरीक्षक सुरेश मिरगे साहेब, त्याचबरोबर MIDचे धनवडे सर, आमचे मित्र पैलवान श्रीकृष्ण बराटे, घनश्याम पाटील, आमचे AISSMAचे राजकुमार पाटील आणि या कार्यक्रमाला जामखेडवरून ज्यांनी या तालुक्याचं नाव अजरामर केलं असे या जामखेडचे सर्व पदाधिकारी, नातेवाईक, त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी परिश्रम केले असे दिवटे सर आणि श्रीकांत काशीद व सर्व संपूर्ण सभागृहात उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, लपेट लाल मातीची, हे लपेट काय भानगड आहे ह्याचा खुलासा तुम्हाला जरा केला, कारण कुस्ती करणाऱ्याला कळतं लपेट काय आहे.
लपेट काय हा डाव आहे, त्या डावाचं नाव आहे आणि ते नाव त्याला दिलेलं आहे त्या पुस्तकाला. तो डाव दाखवायला प्रतिस्पर्धी पाहिजेत, तोंडानं सांगून येत नाही. आणि तो फेमस डाव आजचे सन्माननीय जे मुख्य आहेत हिरो ह्या कार्यक्रमाचे जे बबन काशीद, त्यांचा तो फेमस डाव होता लपेट. आता ते माझ्याबरोबर सुद्धा तालमीत कुस्ती करत होते त्यावेळी. मी महाराष्ट्र केसरी होतो, ते लहान होते, सगळं जरी असलं तरी ते माझ्यावर लढत करत होते. एक एक वेळा आम्हाला सुद्धा ते आसमान दाखवायचे त्या डावामध्ये. म्हणजे वजनानं कमी होता परंतु पक्का त्या डावातला होता. चुकून आम्ही सापडलो की आम्हाला सुद्धा आसमान दाखवायचा, असा तो धोकादायक डाव होता. आणि अगदी फेमस डाव असल्यामुळं त्या डावाचं नाव त्या पुस्तकाला दिलेलं आहे, लपेट लाल मातीची. म्हणजे लाल मातीमध्ये केला जाणारा तो डाव आहे, म्हणून त्याचा उल्लेख तुम्हाला केला पाहिजे. तुम्हाला कळणार नाही लपेट काय भानगड, काय माती आहे, काय कळणार नाही. तर असे हे पुस्तक जीवनचरित्र बबनच्या जीवनचरित्रावर लांडगे सरने लिहिलेलं आहे. आमच्या कुस्ती क्षेत्रामध्ये हे सहसा आतापर्यंत एवढे दिग्गज झाले, ऑलिम्पिक वीर झाले, पण कुणीही आपला इतिहास लिहून ठेवलेला नाही. हे दुर्भाग्य आहे आमच्या कुस्ती क्षेत्रातलं. हे कुठं तर लिहिलं पाहिजे. छत्रपतींचा इतिहास लिहिला म्हणून आम्हाला छत्रपती कळले, तो लिहिलाच नसता तर कळला नसता. आणि या अशा ओघामध्ये जिजाबाईंचा इतिहास लिहिला नाही, जिजाबाई कळली नाही, येसुबाई आम्हाला कळली नाही. किती वर्ष औरंगजेबाच्या छावणीमध्ये येसुबाईने काढलं, पण कोणी लिहिलंच नाही आहे. आणि लिहिलं नसल्यामुळं ही स्वराज रक्षिणी येसुबाई सुद्धा आम्हाला कळली नाही. म्हणून कुस्ती जिवंत राहण्यासाठी, कुस्ती कला वाढवण्यासाठी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे काय कौतुक म्हणून नाही आहे, परंतु कळलं पाहिजे. आपल्या घराण्यात पूर्वी होते पैलवान, होऊन गेले. आज नातवंडांना परतोंडांना विचारलं, बाबा कोण तुमचे पैलवान, कोण तर होते आमच्या घराण्यात, असं बोललं जातं. नातवंड परतोंडांना सुद्धा त्या आजोबा पंजोबाचं नाव माहिती राहत नाही. ते लिहिलं गेलं ह्या पुस्तक रूपानं तर ते जिवंत राहतं. आज बबनचा नातू येथे फिरत होता, त्याला काय कळणार आहे उद्या बबनचं काय होतं, कसा होता, काय होता. मी बबन का म्हणतो, तो माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मी नावानं संबोधतो. तर त्या नातवाला सुद्धा ते कळलं पाहिजे की माझ्या बाबा आजोबाचं असं असं होतं किंवा आजोबा माझे असे होते, इंदोर केसरी होते, महाराष्ट्र केसरीला ते फर्स्ट सेकंड थर्ड या पोझिशनमध्ये येत होते आणि अतिशय उत्कृष्ट चांगल्या कुस्त्या त्यांनी केल्या, चांगल्या चांगल्या नावाजलेल्या पैलवानाला सुद्धा त्यांनी हरवलं.
अशा प्रकारे राष्ट्रीय पातळीवर नावलौकिक करणारे बबन काशीद आणि त्यांनी चांगला एक उपक्रम राबवलेला आहे की समाजाला काहीतरी घेण्यासारखं त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे. पुस्तक रूपानं ते कायम अजरामर राहणार आहेत. तर त्यांचं सगळं जीवनचरित्र आहे, ते पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला कळेल. आणि
पण हा बबनरावाचा इतिहास, बबनरावाचं चारित्र्य, बबनरावाचं चरित्र आणि बबनरावाचं चित्र हे संबंध महाराष्ट्राला प्रेरक आहे आणि संबंध पैलवानांची भूषणावळ अशा प्रकारची परंपरा जपणार आहे. बबनरावाचं चरित्र आणि चारित्र्य आणि चित्र तिन्ही या पुस्तकामध्ये त्यांनी रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. पुस्तक हे बौद्धिक कसरतीचं, बौद्धिक क्षमतेचं आणि बौद्धिक पैलवानकीचं एक उत्तम अशा प्रकारचं उदाहरण मी असं मानतो. मित्र हो, त्यांनी कुस्तीचं तत्वज्ञान हे या पुस्तकात मांडलेलं आहे. कुस्तीचं तत्वज्ञान हे संस्कृतीचं तत्वज्ञान आहे, गाव मातीचं तत्वज्ञान आहे, शरीराच्या आणि मनाच्या आरोग्याचं तत्वज्ञान आहे. आणि त्यामुळं कुस्तीच्या आखाड्यातील आणि कुस्तीच्या संबंध एकूण सगळ्या परंपरेतील एक इतिहासाचा भाग म्हणून या संबंध पैलवान बबनराव काशीद यांच्या चरित्राकडे ते दृष्टी हे करतात आणि ते शब्द त्याच्यामध्ये पेलतात. मित्र हो, वेदना पण त्यांनी मांडली, पैलवानांची वेदना. राजकारणी लोक पैलवानाला कसं वापरून घेतात किंवा सिनेमामध्ये सुद्धा नाटकामध्ये अत्यंत उपेक्षा केली जाते, अशा प्रकारच्या प्रश्नाला सुद्धा त्यांनी हात घातलाय. जे पैलवानाचं दुःख, पैलवानाची वेदना सुद्धा त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्ञान, खेळ आणि कला हे संस्कृतीचे महत्वाचे पदर आहे, कारण संस्कृती ही निर्दोष असली पाहिजे, ती सतत विकसित होत असली पाहिजे आणि यामध्ये महत्वाचा रोल खेळाचा आहे. आणि त्यामध्ये विशेषतः कुस्ती, कुस्ती हे भारतीय परंपरेतलं एक महत्वाचा खेळ आहे. कुस्तीच्या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती नाव कमावलेले हिंद केसरी मारुती माने असतील, आंधळकर असतील, खुशाबा जाधव असेल, अशा प्रकारची ही समृद्ध परंपरा आमच्या बबनराव काशीदपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि ती पुढे आता त्यांच्या परंपरेतून, त्यांच्या संस्कारातून, त्यांच्या गुरुच्या शिक्षेतून त्यांनी त्यांच्या शिष्याला पण त्यांनी घडवलेलं आहे. आमच्या बबनरावांनी आपली ताकद जपली, आपलं शरीर जपलं, आरोग्य जपलं, पण त्याबरोबर माणूसपण सुद्धा जपलेला आहे. माणूसपणाला विशेष महत्व आहे. एखादा पैलवान माणुसकी जपेलच असं नाही, तर त्या दृष्टीनं त्या पैलवानाची मला चुकीची गोष्ट वाटते. त्यांच्या संबंध पुस्तकामध्ये एक उदाहरण आलेलं आहे. सावकारीच्या संबंध संदर्भामध्ये मातून गेलेला एक पैलवान कोल्हापूरच्या त्या संबंध मातीमध्ये त्या तिथे तालमीमध्ये होता आणि त्याची चप्पल दररोज चप्पल कोणाच्या मालकीची नसते, ताट कोणाच्या मालकीचं नसतं, ते सर्वांचं असतं, पण दररोजची चप्पल त्याला दिसली नाही. एक लहान पैलवान तो बाहेरून आला आणि चप्पल घालून आला. तू चप्पल कशाला घालून गेलास असं ते रागावले. त्यांनी म्हणजे तुझी बहीण आहे का? तो म्हणला सहज आहे म्हणला. मग बुधवार पेठेत नेऊन बसव म्हणलं. मला वाटतं इथलाच प्रसंग आहे तो पुण्यातला. आणि ते बुधवार पेठेत नेऊन बसव ही पैलवानाची आपल्या पैलवानाच्या क्षेत्रातल्या ज्युनियर पैलवानाला दिलेली भाषा हे पैलवानाच्या माणुसकीचं लक्षण नाही. इतकी चुकीची अशा प्रकारची भाषा आणि भूमिका जो पैलवान वापरतो त्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही. त्याने प्रतिष्ठा कुस्तीला दिली नाही, माणूसपणाला त्यांनी कुस्तीची पैलवानाला दिलेली नाही. आणि म्हणून संबंध पातळीवरती विचार करताना आमचे बबनराव रोज 700 बैठका काढत होते, 500 जोर मारत होते, 2 लिटर दूध लागायचं आणि लोण्याचा गोळा फार महत्व आहे. मला माहित नाही पण आता मी वाचल्या पुस्तकामध्ये 2 लिटर दुधाबरोबर लोण्याचा गोळा आणि केळी खायची ते, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ते संबंध प्रयत्नातून ते घडलेले आहे. कौशल्य आणि डावपेचाच्या बाबतीमध्ये अत्यंत माहीर, लपेट हा त्यांचा आवडता आणि खास वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचा डाव ज्याचा उल्लेख आमच्या विष्णू तात्याने केलेला आहे आणि तेच नाव या संबंध पुस्तकाला देण्याचा प्रयत्न झालेला आहे. मित्र हो, या पुस्तकामध्ये वेगवेगळे संदर्भ आहेत. त्यावेळेसच्या बातम्या आमच्या संपादकांनी, आमच्या संदीपनी त्या छापलेल्या आहेत. त्या बातम्यांची कात्रणं सुद्धा या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या संदर्भातले कात्रणं हे या पुस्तकामध्ये आहे. शिवाय वेगवेगळ्या ठिकाणी विजय जे झालेला आहे त्याचे फोटो सुद्धा या पुस्तकात आलेले आहेत. हे फोटो सुद्धा दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पुस्तक संपल्यानंतर परिशिष्टामध्ये नव्या पैलवानांच्या पिढीसाठी वेगवेगळे डाव लक्षात यावे, वेगवेगळ्या डावांची ओळख व्हावी म्हणून खेमे, एकेरीपट, धाक, घुटना, कलाजंग, उलटी टांग, बांगडी, मुलतानी टांग, हप्ता, बाहेरची टांग अशा प्रकारची हे डावांचे संबंध संदर्भ या ठिकाणी आलेले आहेत. शब्दार्थ वेगवेगळा दिलेला आहे. चहाडण, खलिफा, घोटा, लांग, मोचा धरणे अशा प्रकारच्या अत्यंत वेगळ्या भाषेतल्या आम्हाला न कळणाऱ्या भाषेमध्ये हे संबंध कुस्तीचं समाजकारण, कुस्तीचं व्याकरण आलेलं आहे आणि हे कुस्तीचं व्याकरण समजावून सांगण्यासाठी हे शब्दार्थ उपयुक्त ठरलेले आहे. एका अर्थानं ही मराठी साहित्यातली महत्वाची भर आहे. मला कल्पना नाही की काही पैलवानावरती पुस्तकं आलेली आहे.
आमच्या विष्णुपंतांच्या सुद्धा संदर्भातलं त्यांनी स्वतः लेखन आपल्याला केल्याचं जाणवताना सांगितलं. अशी पुस्तकं अधिक आली पाहिजे जे मराठी भाषा समृद्ध होईल, मराठी वाङ्मयाचा प्रवाह समृद्ध होईल. याशिवाय कुस्ती गाजवणाऱ्या पैलवानांचा एक इतिहास निर्माण होईल. कुस्तीचा इतिहास लिहिणं हे फार आवश्यक आहे. आपण मोठा पराक्रम करता आहात, माती गाजवता, संबंध पराक्रम सिद्ध करता आहात, पण त्या पराक्रमाला जोड तुमच्या इतिहासाची पाहिजे. कुस्तीचा एक खुशाबा जाधव पासून त्या अलीकडल्या पैलवानापर्यंतचा इतिहास लिहिता आला पाहिजे. आणि पैलवान लिहित नाहीत अशा प्रकारची समजूत होती माझी, पण आता माझी समजूत खोटी ठरलेली आहे. तो भ्रम आमच्या बबनरावांनी हा भ्रमच खोटा असल्याचं सिद्ध केलेलं आहे. मित्र हो, या संबंध पुस्तकामध्ये आंधळकरांचं चित्र आणि चरित्र झालेलं आहे. हे पुस्तक मुख्यतः आमच्या बबनरावाचं असलं तरी सुद्धा त्या पुस्तकामध्ये जीवन त्यांचं आलंय आणि जीवनाचा अविभाज्य भाग असलेले त्यांचे गुरु, त्यांचे आईवडील, त्यांचे संबंध बंधुराज, त्यांची पत्नी, त्यांची मुलं हा सुद्धा त्यांचा अविभाज्य भाग आहे आणि म्हणून तो पुस्तकाचा भाग झालेला आहे आणि तो पुस्तकाचा भाग करण्यात आला आहे. मित्र हो, अनेक पैलवानांचे कुस्ती चीतपट त्यांनी केलेला आहे. आसमान दाखवण्याची त्यांची जी पद्धत आहे, स्वतः गुरुसारख्या असणाऱ्या विष्णुपंतांनी ते मान्य केलेलं आहे की आपल्याला आम्हाला सुद्धा आसमान दाखवण्याची ताकद त्याच्यामध्ये होती आणि ही भाग अत्यंत महत्वाची आहे. एक पैलवान एक मास्तर दुसऱ्या मास्तराचं कौतुक करत नाही, एक प्राध्यापक दुसऱ्या प्राध्यापकाचं कौतुक करत नाही, पण एक पैलवान मात्र दुसऱ्या पैलवानाचं कौतुक करतो. हे विष्णुपंतांच्या भूमिकेतून आम्हाला लक्षात येतं. अनेक पैलवानांची छोटी छोटी चरित्र आणि चित्र मला या संबंध पुस्तकातून लक्षात आलेले आहेत. आंधळकरांचं जसं चरित्र आलं तसं एक मला आठवत नाही पण भिडे नावाचे पैलवान आहे, त्याचं चित्र आलेलं आहे. वजन कमी पण ताकद मोठी, कोण आहे ते ग्रस्त आणि बनला रुपाय असं वर्णन केलं जालिंदर, त्या पैलवानाचं चित्र अत्यंत महत्वाचं वाटतं. युवराज पाटील मला वाटतं गुरुही मानतात आणि गुरुशी त्याची लढत पण झालेली आहे. हत्तीची ताकद त्या युवराज पाटीलमध्ये होती, परंतु चित्त्यासारखा चपळ होता. हे जे वर्णन आहे हुबेहूब वर्णन, एकेका पैलवानाच्या ताकदीचं, त्याच्या चपळाईचं, त्याच्या हुशारीचं, त्याच्या बौद्धिक कौशल्याचं. पैलवान हा फक्त गुडघ्यामध्ये ताकद असून चालत नाही, मांड्यामध्ये अंगामध्ये ताकद असून चालत नाही. पैलवान हा मुख्यतः बुद्धीचा खेळ आहे. मुख्य बुद्धी लागते त्याला. डावपेच कसे आखायचे, समोरच्या माणसाची ताकद कशी आजमावायची, एक सायकॉलॉजी, पैलवानाची सायकॉलॉजी जाणणारा पैलवान हाच खरा यशस्वी होऊ शकतो. आणि मग कुणाला खेळवत राहायचं, कुणाला खाली टाकून पट टाकून बसायचं, याला एक गणित लागतं. त्यासाठी अशा प्रकारचे मांडणी म्हणजे अंतर्गत कुस्तीच्या संदर्भातील सर्व संदर्भ या पुस्तकात आलेले आहेत. दुहेरी पट काढणं किंवा स्थिर समोरच्या माणसाला, पैलवानाला स्थिर राहू द्यायचं नाही, सतत पळत ठेवणं, याला एक खुबी लागते. अशी युवराज पाटीलची खुबी त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. दुसरी गोष्ट, विष्णू अण्णा. विष्णू अण्णा कोण येते? फडतरे. फडतरे. तीन विष्णू महत्वाचे आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये. एक आमचे विष्णू तात्या, दुसरे विष्णू फडतरे आणि तिसरे विष्णू त्यांचे बंधुराज. या तिन्ही विष्णूंना भयंकर महत्वाचं स्थान आहे. ताट, कपडे आणि हे संबंध काय स्वतः धुवायचे बघा विष्णू तात्या. एक एक पैलवान किती महत्वाचे आहेत बघा. गांधीवादासारखं स्वतःचं ताट स्वतः धुणारे, स्वतः कपडे धुणारे, अशा प्रकारचं वर्णन या पुस्तकात आलेलं आहे. घनश्याम हे आयतं जेवण करायचे घरच्या. दुसरी गोष्ट, कुबड्या कुबड्या संज्या हा रफीची गाणी म्हणायचा. एक पैलवान माणूस रफीची गाणी म्हणतोय, फार महत्वाची गोष्ट आहे. जे कलेचं कुस्तीला वावडं नाही आणि कलेला कुस्तीचं वावडं असू नये. मला वाटतं पंडित रविशंकरची एकदा भेट झाली होती, बबनरावांच्या आठवडीमध्ये एक भेट झाली होती. त्या भेटीची कृतज्ञता या पुस्तकात व्यक्त झालेली आहे. दुसरी गोष्ट, इंदिरा गांधीचा मृत्यू, यशवंतरावांचे संदर्भ या पुस्तकाच्या निवेदनामध्ये सहज ओघात आलेले आहे. त्यामुळे हे पुस्तक केवळ कुस्तीचं राहिलं नाही, ते सांस्कृतिक संदर्भ संचिताचं पुस्तक होऊन गेलेलं आहे. आणि म्हणून बिरादार, आमचा हरिचंद्र बिरादार मराठवाड्यातला मुदगडचा, 2-3 मैलावरचं, मी 66ला मॅट्रिकला होतो लातूरला आणि दयानंद बिरादारची कुस्ती पाहायला गेलो होतो. मी कुस्ती लहानपणी खेळली पण मला डावपेच येत नाही. आणि मग नंतर तो लातूरला संबंध गाजला आणि तो महाराष्ट्र केसरी झाला. असा हा बिरादार तो वर येऊन खाली उतरला, तो मला वाटतं मुंबईला, त्या ठिकाणी खाली येऊन त्यांनी आस्था आशीर्वाद दिला, त्याला आस्था दाखवलेली आहे. दुसरी गोष्ट, बाला रफी शर्ट फाडून यायचा. बाला रफी ना, वेगवेगळ्या तऱ्हा पैलवानाच्या किती तऱ्हा असू शकतात, पैलवानाची किती टाईप असू शकतात, त्याची संबंध सम्यक चित्र या पुस्तकात आलेलं आहे. आणि संबंध बबनरावचे आयुष्य तर किती कठीण गेलेलं आहे. रेल्वेचा विना तिकीट प्रवास केलेला, त्याचबरोबर एक नोकरी करताना झोपी गेले आणि मग बडतर्फ झालेला, 4 रुपयाच्या कामगार चळवळीमध्ये भाड्यानं राहणारा माणूस, तुमचा सारोळा, पुणे, कोल्हापूर आणि ते जामखेड, इंदोर मध्ये इंदोर, असा प्रवास, भौगोलिक प्रवास झाला, पण तो जीवन प्रवास अत्यंत महत्वाचा ठरला. म्हणून त्या संबंध चतुर्थ श्रेणी अशा प्रकारची भूमिका या पैलवानाला मिळते. चांगलं पद सरकारही देत नाही आणि समाजही देत नाही. समाज फक्त काय पैलवान म्हणतो, कुत्सितपणे पाहतो, काही वेळेला टिंगलटवाळी करतो. या सर्व गोष्टीला तोंड देत असताना अशा प्रकारची भूमिका आमच्या बबनरावनी अत्यंत उपेक्षितचं जीवन जगलं. त्याचबरोबर खरं म्हणजे कुस्तीला पैलवानाला जात धर्म नसतो. पैलवान हा शक्तिपूजक आहे. तो संबंध नाव, राष्ट्राचं नाव, महाराष्ट्राचं नाव जगामध्ये झेंडा फडकवणारा तो माणूस आहे. आणि म्हणून त्याच्या कुस्तीच्या खेळाला किंवा एकूण खेळाडूंना कुठल्याही प्रकारचा धर्म चौकटीच्या मध्ये बंदिस्त करता येत नाही. जीवन पद्धती, तिथला खुराक किती महत्वाचा आहे या दृष्टीने सुद्धा हे पुस्तक अत्यंत अर्पण पत्रिकेमध्ये कृतज्ञता आपल्या आई वडिलांची, भावांची, गुरूंची अत्यंत सुंदरपणे आमच्या बबनरावांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर गुरंढोरं राखणारे बबनराव, शेतीमध्ये काम करणारे बबनराव आणि त्याबरोबरच कुस्ती खेळणारे बबनराव. कुस्तीमध्ये यशच मिळत नाही, काही वेळेला पराभव होतो. एकदा दुखापत झाली आणि पराभव झाला तर उदास होऊन स्मशानभूमीमध्ये जाऊन बसलेले आमचे बबनराव, अशी ही चित्र आहे. दोन वेळा आयुष्यात दुखापत झाली पण ती अत्यंत त्याच्यावर मात करून अशा प्रकारची भूमिका ते संबंध जगत आलेले आहे. आमच्या तालीम सुद्धा दुही त्या ठिकाणी दुही निर्माण होते आणि अशा प्रकारच्या दुहीला कंटाळून मग त्यांनी कोल्हापूरची तालीम सोडली आणि मग पुण्यामध्ये MITच्या आश्रयाला आले. MITला त्यांना चांगल्या प्रकारचा न्याय दिला, वेगवेगळ्या प्रकारची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आणि मग ही जबाबदारी पार पाडत असताना ते आयुष्याच्या उतरणीकडे आले आणि आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला विश्वासात घेऊन आपल्या प्रॉव्हिडंट फंडाचा संबंध पैसा, आपल्या ग्रॅच्युटीचा पहिला पै त्यांनी संबंध आता पैलवानकीच्याच निर्माण करण्यासाठी, पैलवान निर्माण करणं हे म्हणजे फक्त पैलवान निर्माण करणं नाही, संस्कारशील माणूस उभा करणं, ती निर्माण करणं. संस्काराची शाळा, सगळ्या शाळा इंग्रजीच्या आहेत, शाळा हिंदीच्या आहेत, शाळा मराठीच्या आहेत. संस्काराची शाळा कोणती? तर संस्काराची शाळा आता जामखेडला पदरचे पैसे संबंध घालून 3.5 एकर जमीन आमच्या बबनरावाने घेऊन त्या ठिकाणी तो नवीन प्रयोग सुरू केलेला आहे. आणि त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. माणसं स्वतःसाठी जगतात, संसारासाठी जगतात, बायको लेकरासाठी जगतात, समाजासाठी आयुष्य खर्ची घालणारा, समर्पित करणारा असा एखादा पैलवान बबनरावासारखा माझाही आदर्श ठरतो, समाजाचाही आदर्श आहे. आणि म्हणून या कुस्तीच्या आणि पैलवानकीच्या संबंध संस्काराचा संबंध केंद्र जे सुरू केले, फाउंडेशन जे त्यांनी उभं केलं, त्याला साथ आहे आमच्या मधुकर बापूंची, त्याला साथ अनेक लोकांची मिळालेली. अनेक जामखेड केवळ त्यांच्यामुळं महाराष्ट्राच्या नकाशावर येईल. तालुक्यामध्ये, दुष्काळी तालुक्यामध्ये अशी माणसं फार कमी असतात की ज्या माणसाच्या कर्तृत्वानं तो तालुका ओळखला जाईल. आणि म्हणून आमचे बबनराव काशीद यांच्या पराक्रमातून, यांच्या कर्तृत्वातून, यांच्या कल्पनेतून, यांच्या समर्पणातून, यांच्या त्यागातून हे संबंध फाउंडेशन उभं राहत आहे. हे फाउंडेशन संस्कारांचं आहे, पैलवानकीच्या सगळ्या खेळाच्या संबंध संस्कार करणार आहे. त्याबरोबरच जीत आणि हार हे आयुष्याचे दोन्ही भाग असतात, अपरिहार्य आहे. सतत जिंकत राहणं हे माणूस कोणताच जिंकू शकत नाही.
मोदी जिंकू शकत नाहीत, नेहरू जिंकलेले नाहीत, इंदिरा गांधी जिंकलेले नाही, मग पैलवान कसा जिंकेल? मैदानामध्ये कुस्ती खेळत असताना एखाद्या वेळेला अपयश पत्करावं लागतं. ते अपयश पचवण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. त्यांच्यासारखं उदास होऊन स्मशानभूमीत जाऊन बसून उपयोग नाही. ते धडा आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून पैलवानकी केवळ मर्दानकी करण्यासाठी, कुस्ती खेळण्यासाठी नाही. पैलवानकी मर्दानकी ही समाजातल्या वाईट गोष्टीच्या विरुद्ध लढण्यासाठी पाहिजे. समाजातला विवेक जागृत ठेवण्यासाठी सत्याचं रक्षण करणं, विवेकाचं रक्षण करणं हे पैलवानाचं पहिलं कर्तव्य आहे. कुणाच्याही राजकारणी पुढारी असो, गावगुंड असो, यांना बळी जाणं, त्याच्या चुकीच्या गोष्टीला उचलणं, याच्यासाठी आपली शक्ती वापरून देऊ नये. पैलवान हा गुलाम होऊ शकत नाही, पैलवान हा गहाण राहू शकत नाही. तो स्वतंत्र बुद्धीचा, स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा, बाणेदार अशा प्रकारचा माणूस असला पाहिजे. त्या माणसाचं सुसंस्कृत असला पाहिजे. आणि तो धडा या पुस्तकातून आमच्या बबनरावनी आपल्या सर्वांना घालून दिलेला आहे. आणि म्हणून हीच पिढी त्यांचं आठवण ठेवणार नाही, त्यांची मुलं तर त्यांची आठवण ठेवतीलच, त्यांचे शिष्य तर त्यांची आठवण ठेवतीलच. हा कुस्तीचा इतिहास अशा असंख्य बबनरावांनी अधिक संपन्न व्हावा, तो देशाचा इतिहास बनावा आणि संबंध खेळाच्या क्षेत्रातलं, ऑलिम्पिकच्या क्षेत्रामध्ये कुस्तीचे अनेक वीर जन्माला यावे. असे अनेक बबनराव उप महाराष्ट्र केसरी झाले, इंदोर केसरी झाले, पण ते महाराष्ट्र केसरी होऊ शकले नाही. कुठेतरी दुखापत झाली, ही खंत त्यांच्यामध्ये आहे. तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला नसाल, तुमचं स्वप्न अपूर्ण असेल, पण आता तुमच्या शिष्यापैकी कुणाला तरी नक्की महाराष्ट्र केसरी करावं ही तुम्हाला माझी शुभेच्छा आहे. शिष्यांच्या यशामध्ये, विजयामध्ये तुमचाही आनंद साठवलेला आहे. तुमचे शिष्य तुमच्यापेक्षा वरचढ ज्यावेळेस ठरतील त्यावेळेस बबनरावाची किमिया, बबनरावाचं गुरुपण हे यशस्वी होईल असं मी मानतो. आणि म्हणून या सुंदर प्रसंगामध्ये शुभेच्छा देत असताना आमच्या वहिनी साहेबांना मी शुभेच्छा देतो. पैलवानाला पेलणं ही साधी गोष्ट नाही, पैलवानाशी संसार करणं हेही साधी गोष्ट नाही. सुदैवानं आयुष्याच्या उतरण्यावरती उतरणी लागल्यानंतर उतार वयामध्ये हे मी जागा घेऊ का फाउंडेशनसाठी, हे पैसे मी खर्च करू का, ही संबंध बाब सामूहिक पद्धतीने त्यांनी बबनरावांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन केलेली आहे. त्यामध्ये वहिनी साहेबांना त्यांनी विचारलं, पहिले विचारले असतील असं मला वाटत नाही, पण नवरा हा नवरा असतो, नवरोबा महाराष्ट्रातला देशातला नवरोबा हा पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये काही प्रमाणात नक्की बायकांना त्रास होतोच. असा अनेक यातना त्रास सहन केलेल्या त्यांची आई साहेब असतील, त्यांच्या भाभी असतील, त्यांच्या पत्नी असतील, या सर्व महिलांचं योगदान हे महत्वाचं आहे. मी मित्र हो, बबनरावाला तुम्ही आज डोक्यावर घेताय, टाळ्या वाजवताय, पण वहिनींचा त्याग, वहिनींचं समर्पण संसारामध्ये हे तर <clears throat> कुस्ती खेळत राहिले, संसाराच्या रणांगणामध्ये कोण उभं राहिलं? मुलाबाळांच्या संबंध शिक्षणाच्या संस्कारामध्ये कोण उभं राहिलं? बबनराव तालमीमध्ये जायचे, बबनराव कुस्तीचे आखाडे लढवायचे. पण हा संसाराचं रणांगण, संसाराचा आखाडा लढवण्याचं काम आमच्या काशीद वहिनींनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा त्याग अत्यंत महत्वाचा आहे, त्यांचं समर्पण महत्वाचं आहे. अनेक बायका फार विचित्र असतात, पण आमच्या पैलवानाला सांभाळून घेण्याचं काम, पैलवानाला पोटात घेण्याचं काम, पैलवानाला समजून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम, पैलवानाच्या संबंध इच्छेला संबंध दुजोरा देण्याचं काम वहिनीनी, त्यांच्या चिरंजीवानी, त्यांच्या कन्येनं केलेलं आहे. आणि म्हणून हे कुटुंब सर्व अर्थानं समाधानी आहे. पुण्याची पेरणी करणार आहे. पुण्याची पेरणी करूनच संस्कृतीचं वैभव वाढवता येतं आणि संस्कृती, भारतीय संस्कृती संबंध विश्वात्मक संस्कृतीला जाऊन भिडत असताना भारतीय संस्कृतीचं चांगुलपण, सत्याची पूजा, समर्पण, इथल्या संबंध विवेकाचा आवाज, इथली संबंध गांधी, तुमचे बसवेश्वर, आपला तुमचे ज्ञानेश्वर, तुकाराम, ही संबंध वारकऱ्यांची परंपरा, महात्मा फुले आंबेडकरांची परंपरा, या सर्वांच्या पुण्याईचा भारत जगाला शांततेसाठी, तुमच्या जगकल्याणासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी ही भारतीय संस्कृती पुढाकार घेते आहे. आणि या संस्कृतीला विकसित करण्याचं काम, तिच्यामध्ये परिपक्वता आणण्याचं काम अनेक क्षेत्रापैकी कुस्तीचं क्षेत्र करतं आणि कुस्तीच्या क्षेत्रामध्ये बबनराव हे नायक आहेत. या नायकाला मी शुभेच्छा देतो.